तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये, गुरुजी खूप चांगली नोकरी आहे परंतु विवाहच जमत नाहीये, मुलाच्या मुलीच्या पत्रिकेमध्ये कडक मंगळ दोष आहे किंवा अन्य काही अडचणी आहेत का? याचबरोबर गुरुजी विवाह झालाय परंतु संतती प्राप्त होत नाहीये, नेमका संतती प्राप्तीचा योग कधी आहे पत्रिकेमध्ये? त्याचबरोबर गुरुजी वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, योग्य काळ आणि वेळ आमच्यासाठी सुचवा. परदेशात राहावं की मायदेशी राहून येऊन काम करावं, व्यापार करावा की नोकरी केलेली योग्य आहे? व्याधींने पीडेने मी त्रस्त होऊन गेलोय, नेमकं ही व्याधी पीडा कधी दूर होईल, शरीर व्याधी पीडा माझी? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं म्हणजे गुरु ग्रह वक्री होतोय मिथुन राशीमध्ये. 6 डिसेंबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 7 डिसेंबर या दिवशी मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 20 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 डिसेंबर या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तुळा राशी, तुळा लग्न, प्रथम स्थान, प्रथम भाव, ज्याला आपण लग्न भाव, तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 डिसेंबरला धनु राशीमध्ये जातोय. तोपर्यंत पहिले 20 दिवस हा लग्नेश शुक्र ग्रह धनस्थानामध्ये वास्तव्य करणार आहे. तुळा राशीच्या जातकांचे पहिले 20 दिवस पैसा कसा कमवावा, पैसा कमवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, पैशाचा खर्च कसा करावा, पैशाचं नियोजन कसं करावं, थोडक्यात आर्थिक विभाजनावरती तुमचं पूर्ण लक्ष असणार आहे.
आर्थिक नियोजन केल्यानंतर 20 तारखेच्या नंतर आपण काहीतरी व्यवसाय सुरू करावा, आपण कुठल्या तरी निर्णयात्मक पद्धतीनं स्वतःच्या जीवनाची एखादी वाट शोधावी ज्यानं आपली प्रगती होऊ शकेल, या दृष्टीने तुमच्या पाऊल खुणा असतील. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय 7 डिसेंबरला. धनेश धनात आहे, त्यामुळे अगदी कुबेर देवता पहिले 7 दिवस तुमच्या कुंडलीमध्ये धनस्थानामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत, काही कमी तुम्हाला पडूच देत नाहीये. आणि विशेष म्हणजे 7 तारखेच्या नंतर आलेल्या या धनाचा विनियोग तुम्ही अशा पद्धतीनं करत आहात की स्वतःसाठी नाही, प्रगतीसाठी, मला काहीतरी करायचंय, मला माझं अस्तित्व निर्माण करायचंय, ही तुमची भूमिका अत्यंत उत्तम असणार आहे. तुमच्यापेक्षा लहान बहीण भावंडांना तुम्ही मदत करताय, शेजाऱ्या पाजाऱ्यांना मदत करताय, हा तुमचा चांगुलपणा सर्व लोकांनी हेरलेला आहे आणि मदतीला सगळे उभे राहताय तुमच्या. तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतो. 7 डिसेंबर पासनं मंगळ आहे, सूर्य आहे, शुक्र आहे, बुध आहे, हे ग्रह सर्व या तृतीय स्थानामध्ये येत आहे. अगदी ग्रहांची मांदियाळी इथे येऊन बसते. आणि या स्थानाचा स्वामी गुरु ब्रह्मा, गुरुग्रह मार्गदर्शन करणारा हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि खरोखर तो तुम्हाला गुरुची प्राप्ती करून देणार आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. म्हणजे काय, ज्येष्ठांच्या मोठ्यांच्या मार्गदर्शनानं पुढे चला, मागे वळून बघण्याची गरज नाही पडणार. गुरुची प्राप्ती, मार्गदर्शन. मग गुरु आध्यात्मिकच असतो असं नाहीये. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता तिथे काम करणारा एखादा मार्गदर्शक, मार्ग तत्ववेत्ता व्यक्ती सुद्धा तुमचा गुरुच आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा रिपुरोग स्थानात म्हणजे षष्ठ स्थानात आलेला आहे. आईच्या प्रकृतीला वाताचे त्रास, हाडांचे दुखणे, जॉईंट पेन, पाठ कंबर दुखणे, जुने आजार डोकं वर काढणे अशा गोष्टी जाणवणार आहेत. मग अशा वेळेला चांगल्या डॉक्टरांची भेट घेणं, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणं हे तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून त्रास वाढणार नाहीये. तुळा राशीच्या जातकांना एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, या महिन्यामध्ये कुठल्याही महत्त्वाचे निर्णय घेत असताना सगळ्यांच्या विचारानं घ्या आणि नवीन काही गोष्टी खरेदी करत असाल तर चांगल्या वकिलाचं मार्गदर्शन घ्या आणि मग पुढे पाऊल टाका.
पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. हे प्रेमाचं प्रणयाचं स्थान आहे, इष्टदेवतेची कृपा करून देणारं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा षष्ठ स्थानात आलेला आहे. त्यामुळे ज्या माता भगिनींनी संततीचा चान्स घेतलेला आहे त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेल्या खाद्यपदार्थाचे किंवा पथ्य अपथ्य हे व्यवस्थित लक्ष देऊन पाळलं पाहिजे. जास्त चढ उतरीचे किंवा दूरचे प्रवास शक्यतो त्यांनी टाळले पाहिजे. संततीसाठी कालखंड योग्य आहे. शनी महाराजांना उपचय स्थान मानवतं, म्हणून तुम्ही या महिन्यात घेतलेला चान्स हा लाभप्रद आहे. उच्च शिक्षणासाठी जाण्यासाठी मुलांसाठी कालखंड अतिशय उत्तम आहे. फक्त ज्या जातकांना लॉटरी तिकिटाची आवड आहे त्यांनी शक्यतो त्यापासून दूर राहिलेलं कधीही चांगलं या महिन्यामध्ये. षष्ठ स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यस्थानामध्ये आहे. षष्ठेश भाग्यात म्हणजे नोकरीच्या निमित्तानं परदेशात जाणं, नोकरीच्या निमित्तानं दुसऱ्या गावी जावं लागणं किंवा तुमची बदली होणं, तुमचं प्रमोशन होणं, तुमची पत वाढणं यांसारख्या गोष्टींचे शुभ संकेत आहे. बरेच लोक म्हणतात गुरुजी घरापासून लांब बदली झाली आहे, जावं क न जावं की सोडून द्यावं काम. अशा लोकांना मी सांगेल की मागचा पुढचा विचार न करता प्रगतीच्या दृष्टीनं पडलेलं हे तुमचं सुवर्णमय पाऊल आहे. सप्तम स्थानाला जाया भाव म्हटलाय, पत्नीच्या सौख्याचं स्थान आहे. स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 7 डिसेंबर पर्यंत धनस्थानामध्ये विराजमान असणार आहे. परिवारातील लोकांचं सहकार्य, परिवारातील लोकांचं सपोर्ट उत्तम असणार आहे तुमच्यासाठी. ज्या जातकांचा विवाह निश्चित झालेला नाही त्यांचा विवाह निश्चित करण्यासाठी घरातील लोक महत्वाची भूमिका निभावताना दिसताय, परंतु तुमचं चांगलं वागणं, त्यांच्याशी मनमिळाऊपणा, मनातील गोष्टी त्यांच्याजवळ व्यक्त होणं ही गोष्ट गरजेची आहे. बघा, व्यापाराच्या भागीदारीच्या दृष्टीनं परिवारातील व्यक्तीलाच सोबत घ्या, अन्यतम नवीन व्यक्तीबरोबर व्यवसाय व्यवहार काही करू नका. अष्टम स्थान, या स्थानाला आयुष्याचं मृत्यूचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह. तुम्ही म्हणाल गुरुजी अष्टम स्थान, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिकेतनं धनु राशीमध्ये येतो आहे. म्हणजेच काय तर अष्टमेश धनस्थानामध्ये म्हणजेच अचानक धनप्राप्तीचे योग आहेत. पत्नीकडनं आहेत, बहिणीकडनं आहेत, आपल्या आईच्या मातुल घराण्यातील काही संपत्ती, प्रॉपर्टी, इस्टेट मिळण्याचे योग सुद्धा या निमित्ताने उत्तम आहेत. अपेक्षा पण केली नाही, अचानक तो निर्णय निकाल कोर्टाचा एखादा तुमच्या बाजूने लागेल आणि तुमची प्रगती सुरू होईल. भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 6 डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिकेत आलेला आहे. भाग्यशाला धनेशाची जोड आहे आणि ही जी धनेशाची जोड आहे ही 29 तारखेपर्यंत असणार आहे. मग खऱ्या अर्थानं आपल्या वडिलोपार्जित व्यवसायातनं हे धन मिळतंय आणि आपण हातचं सोडून पळत्याच्या मागे जातोय असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडतंय. मग अशा लोकांनी जो आपला पिढी परंपरेने चाललेला व्यवसाय आहे त्यामध्ये लक्ष द्यावं, त्यामध्ये लक्ष केंद्रित करावं, म्हणजे नक्की प्रगतीच्या दृष्टीने तुमची मोठी वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाहीये. दशमस्थानामध्ये कर्क राशी आहे, कर्माचं स्थान आहे. मोठ्या पदावरती विराजमान तर तुम्ही आहातच, परंतु आपल्या हाताखाली काम करणाऱ्या सर्व लोकांना समजून घ्या, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं मोठे म्हणून शोभाल. आजचा छोटा व्यक्ती उद्याचा मोठा व्यक्ती असू शकतो आणि आजचा मोठा व्यक्ती हा उद्याचा छोटा व्यक्ती असू शकतो. हे नियतीचं सूत्र विसरून चालता कामा नये. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलंय, त्या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 15 डिसेंबरला राशी परिवर्तन करतोय. लाभेशाला धनेशाची जोड आहेच आहे, परंतु 7 डिसेंबरच्या नंतर मंगळ, रवी, शुक्र, बुध हे सगळे ग्रह पराक्रमामध्ये येत आहे, शौर्य दाखवायला येत आहे. लाभाच्या बाबतीत म्हणाल तर कोणाकडे हात पसरायची वेळच नाहीये तुळा राशीच्या लोकांना. स्वतःच्या स्वकष्टानं प्रगती होते. व्ययशाचा स्वामी बुध मोक्ष त्रिकोण स्थान आहे. मग बुध ग्रह हा 6 डिसेंबरला वृश्चिक राशीमध्ये आलेला आहे आणि 29ला तो धनु राशीमध्ये जाणार आहे. मग खर्च झाला तरी कोणासाठी खर्च होणार आहे? कुटुंबासाठी, परिवारातील लोकांसाठी, सदस्यांसाठी, आणि तो झाला पाहिजे, गरजेचा आहे. घरात नाही पैसे लागणार तर कुठे लागणार? चिडचिड राग कमी करा, समजून घ्या घरातल्यांना. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 14 तारीख, 15 तारीख आणि 16 तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात नाही करायची, 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख आणि 11 तारीख आहे.
आपल्यासाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग हा जांभळा आहे. एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम पंचतन्मात्र सायकायै नमः. लवकर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.